नमस्कार. हॉस्पिटलमध्ये रमाला शुद्ध आलेली असते. कर्णिक सर रमाला बोलतात, रमा आज आपल्याला घरी जायचं आहे, तू येतेस ना? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, मला ज्या घरी जायचं आहे मी त्याच घरी जाणार आणि मला त्याच घरी जायचं आहे. तेव्हा कर्णिक सर बोलतात, रमा का का स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतेस? रमा असं वागून तरी तुला काय मिळतंय? बघितलंस ना, तुला काहीच मान मिळत नाही. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, मला कोणत्याही मानाची गरज नाही. खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. बाबा प्लीज, मी तुमच्याकडून वचन घेतलंय ना की तुम्ही मला तिथे जाऊ देणार आहात. तिथली माझी कामं आटोपली नाही आहेत बाबा, आणि प्लीज मला बाबा तिथे जाऊ देत. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला साई बोलतो, सर तुम्ही माझं ऐकता म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, प्लीज सर प्लीज, रमाची जर का इच्छा असेल तर रमाला तिथे जाऊ देत, तुम्ही अडवू नका. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, साई तू काही वेडा वगैरे झालायस का? अरे साई तू असं का वागतोस? का स्वतःच्या पायावरती तू धोंडा पाडून घेतोयस? तेव्हा साई बोलतो, नाही, प्रेमात त्याग सुद्धा असतो, प्रत्येक वेळेला प्रेम मिळवलंच पाहिजे असं नाही, प्रेमात मैत्री सुद्धा असते आणि ती मैत्री टिकवायला मला खूप आवडते. रमा आणि माझी मैत्री आहे यातच माझं भाग्य आहे असं मी समजेल. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, खरंच तुझ्या या मैत्रीला सॅल्यूट आहे माझा. तेव्हा मात्र साई बोलतो, त्याच हक्काने मी तुम्हाला सांगतोय, प्लीज रमाला तिच्या ध्येयासाठी तिथं जाऊ दे. तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा घरी जायला निघालेलीच असते, पण रमाला मात्र नीट उभं सुद्धा राहता येत नसतं. त्यावेळेला अक्षय रमाला आधार देतो आणि नेत असतो, पण तिला मात्र चालता सुद्धा येत नसतं. त्यावेळेला अक्षय रमाला उचलून घेतो आणि घरापर्यंत घेऊन येतो. इरावती, मालविका सगळेजण हे दृश्य बघून त्यांना धक्काच बसतो, पण पार्वती आजी आणि सीमा यांना मात्र आनंद झालेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अक्षय अरे हिला उचलून का आणलंस तू? हिला उचलून आणायची गरजच काय होती? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज, आत्या तुला दिसतंय ना तिची तब्येत बरी नाही, तिला सरळ उभं सुद्धा राहता येत नाही, माणुसकीच्या नात्याने तरी मी तिची मदत करूच शकतो ना. तेव्हा इरावती बोलते, माणुसकीच्या नात्याने, माणुसकीच्या नात्याने सुद्धा मदत करायची गरज नाहीये अक्षय. अक्षय हिने आपला विश्वासघात केलाय, आपल्याला पुरतं रस्त्यावरती आणलंय आणि त्या बाईला तू उचलून घरात आणतोस, अरे त्यापेक्षा तिच्या बापाकडे सोडायचं ना तिला. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या बस झालं, काय बोलतेस तू, कळतंय का? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तिला बायको म्हणून नाकारत असलो तरी सुद्धा ती माझ्या मुलीची आई आहे आणि हा विषय तर आपण बदलू शकत नाही. हे गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आरोहीसाठी रमाला मान मिळायलाच पाहिजे, कारण आरोहीच्या मनातून रमाविषयीचं प्रेम कधीच कमी होता कामा नये.
ही गोष्ट सगळ्यांनीच लक्षात ठेवायची. मी रमाचा कितीही रागराग करत असलो तरी माझ्या मुलीने तिचा रागराग करावा अशी माझी इच्छा नाही. रमाला तिच्या मुलीचं प्रेम मिळालंच पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे पाहतच असतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय रमाला बोलतो, रमा चल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय थांब, अरे एवढ्या मोठ्या संकटातून ती बाहेर आली आहे. आणि ती स्वतः रमाचं औक्षण करते आणि अक्षय रमाला उचलून घेऊन येतो. तेव्हा मात्र मालविकाच्या अंगाची पूर्ण आगाग झालेली असते. ती म्हणत असते, प्रत्येक वेळेला ही रमा माझ्या मध्ये मध्ये येते, मी यांना मिळवण्याचा प्रयत्न करते, पण ही मात्र माझ्या आयुष्याची वाटच लावायला बसले. नाही, मी आता शांत बसणार नाही, हिला हिची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती मोठ्याने बोलते, ही जी तुझी अंगाची लाई लाई झाली आहे ना, त्या गोष्टीसाठी एकच सांगेन, जरा स्वतः लक्ष दे. अगं जेव्हा त्या अक्षयवरती हल्ला होत होता ना तेव्हा तिथून पळालीस, त्यापेक्षा तो हल्ला स्वतःवरती झेलला असतास ना तर अक्षयच्या मनात जागा करू शकली असतीस, पण नाही. अगं प्रेम करतेस ना त्याच्यावरती, मग जीव द्यायला सुद्धा शिक. तेव्हा लगेच मालविका म्हणते, काय जीव, माझा जीव काही एवढा स्वस्त नाहीये की मी या अक्षयसाठी देऊ. तेव्हा इरावती म्हणते, झालं तर मग मग कशाला अक्षय अक्षय करतेस? अगं त्या रमाचं प्रेम आहे त्या अक्षयवरती, म्हणून तर तिने स्वतःच्या जीवाची पर्वा सुद्धा केली नाही आणि तो चाकू तिने धरला, बघितलंस ना? तेव्हा मात्र मालविका बोलते, या रमाला आहे ना पहिल्यांदा संपवायला पाहिजे. त्यावेळेला इरावती बोलते, काळजी करू नकोस, त्या रमाचा तर पत्ता कट करणारच आहे मी, तिची अशी काही वाट लावणार आहे ना की तू बघतच बसशील. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्यानी बोलते, तुम्ही कितीही वाट लावण्याचा प्रयत्न करा पण शेवटी तो सर्व काही बघतोय, त्यांनीच रमा आणि अक्षयची गाठ बांधले, त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा रमा अक्षय कधीच वेगळे होणार नाहीत, त्यामुळे तुम्ही आता हा विषय सोडून द्या. त्यावेळेला इरावती पार्वती आजीवरती धावत जात म्हणते, गप्प बसा मम्मा, तुला काही काही गोष्टी कळत नाहीत, तू असं कसं काय बोलू शकतेस? हे बघ, मी या अक्षय रमाला वेगळं केलंय, खूपच कटकारस्थानं केलेत आणि त्या दोघांना वेगळं केलंय, आणि आता जर का ती दोघं एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतील ना तर मी तो प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी त्यांना जिंकू देणार नाही म्हणजे नाही, मी त्यांची वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी मोठ्यानी बोलते, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी तो सगळं काही नीट करणार, त्या दोघांना तो एकत्र आणणारच. अगं त्यांचं प्रेमच जिंकणार, शेवटी सत्याचीच बाजू जिंकते. इकडे अक्षय रमाची काळजी घेत असतो, तिला काय नको काय हवं ते सर्व काही बघत असतो.
अक्षय रमाची काळजी घेत असताना बघून इकडे मालविका मात्र खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काय चाललंय? असा कसा काय विचार करू शकता तुम्ही? अहो, तुमचं लग्न ठरलंय ना माझ्याशी, तरी सुद्धा तुम्ही हिच्या मागे मागे काय करताय? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, गप्प बसा, उगाच तोंडातून एकही शब्द काढू नकोस आणि आता जर का तोंडातून शब्द काढलास ना तर बघ. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच अक्षय म्हणतो, जेव्हा माझ्यावरती हल्ला होत होता तेव्हा कुठे गेली होतीस? तेव्हा तर तिथून पळालीस, तेव्हा नाही तुझं प्रेम जागं झालं? तेव्हा मात्र मालविका म्हणते, अहो मी खूप घाबरले होते. त्यावेळेला अक्षय बोलतो, अगं पण तुझं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग तू तिथून पळाली कशी काय? तेव्हा लगेच मालविका बोलते, सॉरी, मी खरंच तुमची माफी मागते, प्लीज असं नका ना करू, प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो आणि इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, आता या सर्व गोष्टी संपल्या पाहिजेत आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो, इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अक्षय बोलतो, आत्या प्लीज हिला कामावरून काढून टाक, कारण मला हिची गरज नाही आहे. आत्या तुला सांगितलंय तेवढं कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविका चॅप्टर कायमचा क्लोज होईल का आणि इरावतीचं सत्य अक्षय समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.